मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनात विनोद पोखरकर यांनी काही लोक भगव्या टोप्या, गमछे आणि ओळखपत्रे घालून आंदोलकांना दिशाभूल करत असल्याचा आरोप केला आहे. असे बनावट आंदोलक खऱ्या आंदोलनांना आणि मागण्यांना कमकुवत करू शकतात, असे विनोद पोखरकर यांनी सांगितले.
हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना चिघळवायचंय, हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं, ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. हे पोलीस अधिकारी बघा, हा बघा चालले तिकडे, अरे वा क्या बात आहे, सगळ्यांचे गमछे टोप्या सेम, सगळ्यांचे बघा गमछे बघा, हे बघा इकडे बघा, इकडे बघा, गमछे टोप्या सगळे सेम एकदम. लय भारी व्यवस्था केली आहे मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायची. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे बघा ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची. हे बघा हे कसं कसं अडकून ठेवले बघा हे. आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या, हे एक स्ट्रिंग ऑपरेशन आहे, याला स्टिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही. आणि हे हे गमछेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत. आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत, यांना आंदोलक म्हणून दाखवलं जातंय. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका ना, एक मिनिट थांबा थांबा ऐका, मला एक सांगा, ठीक आहे तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल बरोबर, उद्या तुमच्यासारखं असं कोणी केलं आणि इथं जर काही चुकीचं कृत्य केलं, कोण जबाबदार त्याला? तुम्ही सांगा मला. अडचण ही आहे, तुम्ही हे गमछे आणि पोलीस अधिकारी का उभे केले? तुम्हाला नेमकं काय करायचंय? आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का? तुम्ही या लोकांना उभं केलं, अशी बाकीच्या लोकांना उभी राहणार. बघा हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी आहेत. अहो पोलीस अधिकारी आहे तुम्ही, घेता शपथ, घेता शपथ तुम्ही, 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 तुम्ही शपथ घेता तुम्ही नाहीत का?
दोन मिनिटं ऐका ना दादा. वाद घालून होणार आहे का? वाद घालून होणार मला एक सांगा, वाद घालून वाद घालून होणार का?
घ्या शपथ. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या. हे काढा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.